मित्र नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, सध्या पितृ पंधरवडा सुरू आहे, त्यामुळे या पंधरा दिवसामध्ये आपण आपल्या पूर्वजांचं स्मरण करतो. पूर्वज ज्या ज्या दिव ज्या दिवशी ज्या तिथीला स्वर्गवासी झाले असतील त्या दिवशी आपण त्या तिथीला आपण त्यांचं श्राद्ध घालतो. मित्रांनो, याबाबत अनेक समज गैरसमज आहेत किंवा अनेकांच्या लोकांमध्ये अनेका अनेकांच्या मनामध्ये खूप प्रश्न आहेत. तर नेहमी लक्षात ठेवा, त्या प्रश्न त्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून आपण शोधण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्र हो, त्याबाबत आपण थोडक्यात एक या पितृ पंधरवडा म्हणजे काय असतं त्याबाबत सुरुवातीला आपण माहिती घेऊ. भाद्रपद महिन्याचा कृष्ण पक्ष म्हणजे कृष्ण पक्षातील प्रतिपदा ते अमावास्या हा काळ हिंदू धर्म परंपरेत पितृ पंधरवडा म्हणून साजरा केला जातो. मित्र, आपली संस्कृती खूप थोर आहे. मी तुम्हाला अगोदरच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्या संस्कृतीमध्ये प्रत्येक गोष्टीचं आपण स्मरण करतो. आज त्याचं अवडंबर माजवलं जातं आहे किंवा आज त्या वेगळ्या वाईट मार्गाकडे आपल्या संस्कृती चालली ते सोडून द्या. प्रत्येक चांगल्या गोष्टीचं आपण वाईट पद्धतीनं प्रेझेंटेशन करायला लागलो तेही सोडून द्या. पण जर मूळ संस्कृती आपण म्हटली तर आपली खूप संस्कृती थोर आहे. आपण शक्तीला वंदन करतो, कोणत्याही शक्तीला. कोणत्याही शक्तीला म्हणजे कशी, आपण देवीला, मातृशक्तीला वगैरे हे हे आपले मान मानवी रूपातील देव आहेत, त्यांना सोडून द्या, त्यानंतर आपण करतोच वंदन. पण इतर शक्ती म्हणजे वायुपुत्र म्हणजे हनुमानही वारा ज्याला म्हणतो आपण त्यालाही वंदन करतो, ही एक शक्ती आहे. जल ही पण एक शक्ती आहे, तिलाही आपण वंदन करतो. समुद्र ही पण एक मोठी शक्ती आहे, तिला पण आपण वंदन करतो, त्याला देव मानतो. सूर्य ही प्रचंड मोठी शक्ती आहे, तिलाही आपण देव मानतो. ज्यावेळी सूर्यापासून काही सूर्याच्या सूर्यापासून जी किरणं मिळतात आपल्याला, त्याच्यापासून काही करता येईल नवीन नवीन प्रयोग, आणि त्याच्यापासून आपल्याला काहीतरी सौर ऊर्जा मिळवू शकू आपण, हे ज्या काळात माहिती नव्हतं किंवा ज्या काळात हा विषयसुद्धा डोक्यात नव्हता त्या काळापासून आपण या शक्तीला वंदन करीत आलो आहोत. इतकी आपली संस्कृती मित्र हो थोर आहे. तर पितृपंधरवड्यातसुद्धा आपले जे पूर्वज स्वर्गवासी झाले आहेत तर त्यांच्या आपण आठवण या निमित्तानं करत असतो. ही श्रद्धा अंधश्रद्धा काय अंधश्रद्धा आहे की श्रद्धा आहे यापेक्षासुद्धा आपण प्रत्येक गोष्टीप्रती नम्र असतो. आपली संस्कृती नम्र आहे, नम्रतेची आहे, हे महत्त्वाचं. पितृपक्षात आपले पूर्वज म्हणजे त्यां ज्यांना आपण पितर म्हणतो, जे ज्यांचे स्वर्गवासी झाल्यानंतर त्यांचं त्यांना आपण पितर म्हणतो, ते या काळात पितृलोकातून पृथ्वीवर येतात असं मानलं जातं, म्हणून त्यांची या या दिवसात पूजा केली जाते. या काळात सर्वसामान्यपणे शुभ कार्य केली जात नाही किंवा त्याविषयी बोलणीसुद्धा केली जात नाही, मोठी खरेदी केली जात नाही.
प्राचीन काळात अश्विन शुक्ल प्रतिपदेला नवीन वर्ष सुरू होत असे. त्यामुळे सरत्या वर्षाचे शेवटचे पंधरा दिवस हे दिवंगत पूर्वजांच्या स्मरणासाठी राखून ठेवले जात असत. सातवाहन राजांनी शालिवाहन शक सुरू केलं. ते चैत्र शुक्ल प्रतिपदेला सुरू होतं. त्यामुळे हिंदू नववर्ष हे चैत्र पाडव्याला सुरू केले जाते. मात्र महालय काळ बदलला गेला नाही. तो भाद्रपदाचा दुसराच आठवडा राहिला. ती प्रथा शतकानुशतके आणि आजसुद्धा जोपासली जात आहे. हिंदू व्यक्ती त्यांच्या नातेवाईकांचे श्राद्ध नातेवाईकाचा मृत्यू ज्या तिथीस झाला असेल त्या पितृपक्षातील तिथीस करतो. श्राद्ध म्हणजे श्रद्धेनं केलं जाणारं दिवंगत व्यक्तीचं स्मरण. त्यानिमित्तानं दिवंगत पूर्वजांचे स्मरण केले जाते. श्राद्धविधीत अन्य गोत्रातील ज्ञात अज्ञात अशा सर्वांचे पिंडरूपानं पूजन केलं जातं. त्या पंधरवड्यात यमलोकातून पितर म्हणजे मृत पूर्वज आपापल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्यासाठी येतात असं म्हटलं जातं आणि म्हणून तो पंधरवडा पितृपक्ष पंधरवडा म्हणून साजरा केला जातो. <clears throat> सोन्याची खरेदी असेल, घराची खरेदी असेल, या गोष्टी पितृपक्षामध्ये टाळल्या जातात. खरं म्हणजे दिवंगत पूर्वज या काळात पृथ्वीलोकात येऊन सर्व गोष्टींचे अवलोकन करत असतील तर चालू कार्याला त्यांचे आशीर्वाद लाभले आहेत असा विचार आपण करायला हवा खरं तर, पण तो आपण करत नाही. कारण ज्यावेळी माणूस मृत होतो त्यावेळी त्याचं येणं, घरात येणं, याला आपण तुम्ही कितीही जर चांगलं म्हटलात तर ते अशुभ आपल्या संस्कृतीमध्ये मानलं गेलं आहे. पण त्यांचं तितकंच आपण स्मरण करावं, त्यांना मान सन्मान द्यावा. त्यांनी आपल्यावर जे उपकार केलेले आहेत, जे आपल्यावर संस्कार केलेले आहेत, आपल्याला जे वाढवले इतक्या वर्षांनी, त्यांचं आपण स्मरण वर्षानुवर्षे करतोय मित्र. असं हे पितृपक्ष पितृपक्ष जो आहे तो आपल्याला याची हे करण्याची आपल्याला शक्ती देतो, आपल्याला शिकवतो, आपली संस्कृती आहे जे आपल्याला ते ही गोष्टी शिकवते. मित्रांनो, याबद्दल अनेकांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. म्हणजे प्रश्न तेवढे छोटे आणि बाष्कळ प्रश्न पण आहेत. तर तुम्हाला एक उदाहरण सांगतो. एका व्यक्तीचा एकादशीला उपवास होता. तर त्याला असा प्रश्न पडला त्या व्यक्तीला की त्यांच्या पूर्वजांचं श्राद्ध जे होतं ते एकादशीला होतं, मग ते श्राद्ध घालावा का? तर मी त्याला असा प्रश्न केला, तू श्राद्ध स्वतःचं घालतोयस की त्या पूर्वजांचं घालतोयस? तो म्हणे पूर्वजांचं घालतोय. मग तुझ्या उपवासाचा आणि त्या पूर्वजांच्या श्राद्धाचा काय संबंध तरी आहे का? तर अजिबात नाही. तुमचा उपवास हा विठ्ठलाशी निगडीत आहे.
आणि ते श्राद्ध हा विषय वेगळा आहे. तुझा उपवास म्हणून श्राद्ध घालणार नाही, ते मृत व्यक्तीसाठी आपण श्राद्ध घालतोय. म्हणजे आपल्याला आपण एक शिकलो सवरलो, आता संस्कृती आपली काय आहे माहिती असण्याची सुद्धा गरज नाही. एक विचार तुम्ही सतसत विवेकबुद्धीने विचार करायचा म्हटला तर हे सांगण्याच्या ब्रा हे सांगण्यासाठी ब्राह्मणाची सुद्धा गरज नाही कुठल्या. आणि काही जण तुमच्या या अज्ञानाचा इतका फायदा गैरफायदा घेतात. तुम्हाला एक सांगतो, पंडित प्रदीप शर्मा हे नाव आपल्या अख्ख्या महाराष्ट्राला, मध्य प्रदेश, सगळ्या बऱ्याच ठिकाणी ते प्रच प्रसिद्ध आहे. म्हणजे त्यांचं प्रवचन ऐकायला लोक लांबून लांबून आणि करोडोंच्या लाखोंच्या संख्येने येतात. त्यांच्या जर यूट्यूबला तुम्ही व्हिडिओ पाहिलात तर ते तुम्हाला सांगतात, शंकराच्या पिंडीवर सोमवारी बेलपत्र असं व्हा. तर बेलपत्र कसं व्हायचं तर ते सांगतात, ते मी तुम्हाला सांगत नाही, ते तुम्ही त्यांच्या व्हिडिओमधून बघा. पण मी तुम्हाला उदाहरण सांगतो. बेलाचा देठ असतो बेलपत्राचा, तो अशा ठिकाणी ठेवायचा, अशा ठिकाणी आला पाहिजे या दिशेला. बेलाचं पान जे असतं ते अशा ठिकाणी आलं पाहिजे. असं तुम्ही शिवपिंडीवर वाहा आणि महादेवाकडे तुमची इच्छा बोला, ती इच्छा पूर्ण होईल. मित्रांनो, शंकराची असेल किंवा कुठल्याही देवतेची एवढी सोपी आराधना नसते की ती तुम्ही अशी केलात आणि देव तुम्हाला प्रसन्न झाला. नाहीतर मग लोकांनी नोकरी, धंदा, व्यवसाय, काम काही केलं नसतं. सकाळी उठले असते, शंकराच्या पिंडीवर बेलपत्र वाहिलं असतं अशा पद्धतीने तुम्ही सांगताय त्या पद्धतीनं, आणि कोणी दुपारचं जेवण मागितलं असतं, साग्रसंगीत भोजन द्या, कोणी म्हटलं असेल मला खूप पैसे द्या, गोंटी भरून पैसे द्या. पण हे तुमच्या दुबळेपणाचा फायदा घेतात. आणि दुर्दैव आपलं असं की जितकं जितकं आपण शिकतोय, पुढे पुढे पुढचं पुढचं शिकतोय, तितकं आपलं मागचं सपाट होतं. म्हणजे आपल्यातली विवेक बुद्धी जी आहे, आपली विचार करण्याची जी कुवत आहे तीच कमकुवत होत चाललेली आहे. म्हणजे मी आता तुम्हाला उदाहरण दिलं, हे काही कोणी अडाणी माणसानं मला विचारलेला प्रश्न नाही बरं, कारण अडाणी माणा अडाणी माणसाला बऱ्यापैकी नॉलेज असतं कधी काय करावं याचं. तर हा तुम्हाला जो मी मगाशी विषय सांगितला, एकादशीला श्राद्ध करावा का, माझा उपवास आहे तर, हा प्रश्न एका चांगल्या शिकल्या सवरलेल्या माणसानं विचारलेला आहे. म्हणजे आपण आपल्या संस्कृ आणि हेच लोक असे आहेत ना, ते आपल्या संस्कृतीवर टीका करतात, ज्यांना आपली संस्कृती माहिती नाही. मित्र, देव ही गोष्ट कोणाला मा कोण कुठला धर्म असा आहे की तो देव मानत नाही? सगळेजण देव मानतात, सगळेजण. हां, त्यांचा प्रत्येकाचा देव, त्यांचं नाव हे वेगवेगळं आहे, पण ते अशा अज्ञात शक्तीपुढे प्रत्येकजण नतमस्तक होतो. आणि आपल्या पूर्वजांबद्दल किंवा आपल्या एखाद्या शक्तीसमोर सूर्य हा तारा आहे, त्याला काय नमस्कार करायचा असं तुम्ही म्हटलात, पण अरे पण अशा शक्तीसमोर नतमस्तक होणं ही कसली आली अंधश्रद्धा? आपल्यात उलट नम्रता येते त्यांना. पण ह्या गोष्टी कोणतरी एकतरी काहीतरी बोलतो आणि आपण त्या गोष्टीच्या मागे धावतो. तर विषय आपला थोडा डायव्हर्ट झाला मित्र, त्याबद्दल माफ करा. पण ह्या गोष्टीसुद्धा आपल्या आपल्यासमोर येणं गरजेचं आहे, म्हणून हा विषय थोडा डायव्हर्ट झाला. म्हणून आपला विषय होता तो सर्व पितृ अमावास्येचा किंवा पितृपन पितृ पंधरवड्याचा. ज्या तिथीला तुमचा ज्याचा पूर्व ज्या पूर्वजाचा तुम्हाला श्राद्ध घालायचं आहे तो ज्या तिथीला गेला असेल त्या तिथीला म्हणजे पन प्रतिपदेपासून ते अमावास्येपर्यंत त्या तिथीला श्राद्ध केलं जावं. बऱ्याच वेळा असं असतं की एखाद्याचा मृत मृतदेह सापडतो, तो खूप दिवसांनी सापडतो, मग आता तुम्हाला काहीच माहिती नसतं की तो कधी वारला. तर असे जे लोक आहेत ज्यांचा मृत्यू नेमका कधी झाला हे तुम्हाला माहिती नाही, म्हणजे ते खूप दिवसांनी तुम्हाला सापडतात मृतावस्थेत, तर त्याचा मृत्यू कधी झाला हे माहिती असणं तुम्हाला, ॲक्युरेट माहिती असणं तुम्हाला शक्य नाही. तर अशा लोकांचा सर्व पितृ अमावास्येला श्राद्ध घातलं जातं, हे नेहमी लक्षात ठेवा. आणि श्राद्धामध्ये विशेष करून आता बऱ्याच जणांचा हाही एक विषय असतो की त्याला बाबा दारू आवडत होती, त्याला अमुक एक गोष्ट आवडत होती, मग ती घालायची का? तर महत्त्वाचं म्हणजे त्याला मानव लोकामध्ये असताना त्यांना भलेही काही आवडत असेल तरीसुद्धा आपल्या शास्त्रानुसार त्याला इतर गोष्टी शाकाहारी आवडत असतील तर त्याला द्यायला काही हरकत नाही, पण मांसाहारी आवडत असेल तर त्याला मांसाहाराचं जेवण घातलं जात नाही, कारण तो देवलोकामध्ये असतो. मित्रांनो, हे नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे, तो देवलोकामध्ये असतो, त्यामुळे त्याला मांसाहार वर्ज्य आहे. त्याला मांसाहार आवडो किंवा त्याला मद्यपान आवडत असू दे, म्हणून ते त्याला दिलं त्या दिवशी, असं करायचं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे हे हे जे पान आहे ते शक्यतो कावळ्याला घालावं. आज कावळ्यांची संख्या खूप कमी झालेली आहे, तर कावळ्यानंतर ते गायला घालावं आणि गायसुद्धा जर उपलब्ध नसेल तर ते मग श्वानाला घालावं. अशा परम अशा पद्धतीनं ते श्राद्ध करावं. महत्त्वाचं म्हणजे ज्या तुमच्या ज्या समा त्यांच्या नावानं एखाद्या व्यक्तीला उपाशी ठेवावं. उपाशी ठेवावं म्हणजे उपाशी मारावं नाही म्हटलं मी. ज्या दिवशी ते श्राद्ध असेल त्या व्यक्तीला जर शाकाहारी आवडत असेल तर ते द्यायला काहीच हरकत नाही, परंतु मांसाहारी आवडाय आवडत असेल तर ते देऊ देऊ नये, वर्ज्य करावं. आणि महत्त्वाचं म्हणजे कावळ्याला असा एक वर दिलेला आहे, त्यामुळे शक्यतो कावळ्याला ते घालावं जे अन्न असेल ते. बऱ्याच वेळा आता असं होतं की एखाद्याला मुलीच असतात, तर मुलींनी श्राद्ध करू नये असं आपल्या शास्त्रात कुठेही म्हटलेलं नाही. मित्रांनो, आज जे तुमच्यासमोर एक हिंदू धर्माची परंपरा ज्या काय आलेल्या आहेत त्या विचित्र पद्धतीने आलेल्या आहेत. असं कुठेही आपल्या शास्त्रात असं म्हटलं नाही की मुलींनी या गोष्टी करू नयेत. उलट आपल्या ह्याच्यामध्ये अशी एक पद्धत आहे की सर्व पितृ अमावस्येला जेव्हा पित्र पुन्हा स्वर्गलोकात जातात त्यावेळी ती मुलींच्या त्यांच्या मुलीच्या दारावरनी जातात असं म्हटलं जातं. मुलीच्या दारावरनी म्हणजे काय, मुलगी सासरी असते, बऱ्याच वेळा मुलगी सासरी असते, तर तिच्या दाराकडून ती दारावरनी जातात. जे आईवडील असतील तिचे मृत झालेले मुलीचे, तर ते दारावरनी जातात आणि ते आपल्या मुलीचा संसार पाहतात. तर त्या दिवशी सर्व पितृ अमावस्येला मुलींनी त्यांच्या आईवडिलांसाठी मृत झाले असतील तर स्मरण करावं. जसं श म्हणजे श्राद्ध घालण्याची अपेक्षा नाही मुलींकडून, केलं तर के केलं तर वेल अँड गुड, पण जर नाही करता आलं तर निदान त्यांचं आठवण म्हणून दही भात बाहेर कावळ्यासाठी ठेवावं, असं आपल्या धर्मात सांगितलेलं आहे मित्रो. त्यामुळे आता पुढचे आता दोन तीन दिवस तर या पितृपक्षातले गेलेले आहेत, तर पुढच्या येणाऱ्या दिवसात ज्यांची ज्या ज्यांच्या पूर्वजांचे श्राद्ध आहेत त्यांनी श्राद्ध हे करा. आणि एक महत्त्वाचं म्हणजे नेहमी लक्षात एक विचार महत्त्वाचा सांगतो. एक मधी एक मॅसेज फिरत होता, मी खूप ठिकाणी हा मॅसेज वाचलेला आहे. आपण जिवंत माणसाला कधीच घाबरत नाही, पण मृत व्यक्तीला घाबरतो. हे गोष्टी सोडून द्या. एक आपल्यात म्हण आहे, जिवंतपणी हाल आणि मेल्यावर म्हाळ. म्हाळ हा शब्द श्रा म्हाळ म्हणजे श्राद्ध, मोठ्या प्रमाणावर जो श्राद्ध घातला जातं त्याला म्हाळ असं म्हणतात. तर असं आपण जिवंतपणे त्याचे हाल केले आणि मेल्यावर आपल्याला तो खूप त्रास देईल म्हणून आपण त्याचा म्हाळ घातला, श्राद्ध घातलं, असं कधीही करू नका. जिवंतपणीसुद्धा त्या माणसाचा सन्मान करा, तो तृप्त होऊन स्वर्गवासी होईल आणि मग त्याचं श्राद्ध पूर्व त्याचं स्मरण म्हणून श्राद्ध घालू शकता तुम्ही. आणि एक त्यात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या समाजातील एक माणूस श्राद्ध ज्या दिवशी असेल त्या दिवशी एक उपाशी ठेवावा आणि त्याला दुपारी साग्रसंगीत जे तुमच्या ह्याला आवडत होतं शाकाहारी, तुमचे तुमचे पदार्थ ठरलेले असतात प्रत्येक विभागानुसार, म्हणजे प्रत्येक खानदेशात वेगळं असेल, कोकणात वेगळं असेल, मुंबई परिसरात वेगळं असेल, पुणे परिसरात वेगळं असेल, असे तो तुमच्या तुमच्या पद्धतीने करा. आणि ते त्याला जो त्याला उपाशी ठेवलं तो तुमच्या समाजातला असावा, तर त्याला त्या दिवशी बोलावं बोलवावं आणि तोच तुमचा पूर्वज आहे असंच म्हणून त्याचं पूजन करावं पूजन करावं त्याचं त्याला एक आहेर, म्हणजे आहेर त्याला म्हणू नये, पण त्याला एक भेटवस्तू द्यावी आणि त्याला थोडी आपण जे जे जशी ब्राह्मणाला दक्षिणा देतो तशी त्याला दक्षिणा द्यावी आणि त्याला त्या दिवशी जेवून खाऊन तृप्त करून घालावं. हा हा सुद्धा एक याच्यातला एक रीतिरिवाज आहे मित्रांनो. तर योग्य पद्धतीनं हे पूर्वजांचं स्मरण करूया आपण आणि हा पितृ पंधरवडा साजरा करूया. मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, चुकीच्या पद्धतीला, शॉर्टकट भक्तीला, अशा कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका. डोळसपणे वागा. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.